Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आणि आज आपण सुरू करतो आहोत तुमचा ट्वेल्व नंबरचा सायन्सचा lesson study of sound. Okay, study of sound मध्ये आपण डायरेक्टली बघणार आहोत तुमचा एक्सरसाइज. एक्सरसाइज मध्ये first question, fill in the blanks and explain it. म्हणजे तुम्हाला फक्त रिकाम्या जागा इथे लिहायचं नाहीये, तर रिकाम्या जागांचं जे उत्तर आहे ते का आलेलं आहे त्याचं कारण सुद्धा इथे लिहायचं आहे. So first fill in the blanks तुमच्या समोर आहे, sound does not travels through dash dash. So याचं उत्तर काय आहे? साऊंड जो आहे तो कुठून वाहत नाही रे? Sound does not travel through vacuum. मग तुम्ही तिथे लिहिणार आहात sound does not travel through vacuum. मग तुम्ही अशी पूर्ण ओळ लिहायची तिथे. आता बघा, आपण इतर वेळेस काय करत असतो, तुमच्या ज्या फिल इन the blanks आहे त्या डायरेक्टली असं फिल इन the blanks लिहून उत्तर संपतं, पण नाही, इथे तुम्हाला ह्या उत्तराचं एक्सप्लेनेशन द्यायचं आहे पॉईंट वाईज. मग sound does not travel through vacuum, तो व्हॅक्युम मधून का ट्रॅव्हल होत नाहीये? सो सगळ्यात महत्वाचं जे साऊंडच्या ज्या वेव्ज असतात त्या कुठल्या असतात? लॉंगिट्युडिनल वेव्ज असतात. ओके, मग फर्स्ट पॉईंट येणार आहे तुमचा साऊंड वेव्ज आर, नीट समजून घ्या म्हणजे तुम्हाला पेपरला लिहायला सोपं जाणार, लॉंगिट्युडिनल वेव्ज, साऊंड वेव्ज. मग तुम्हाला फिल इन the blanks मध्ये पण येऊ शकतं की साऊंड वेव्ज हे कुठल्या प्रकारचे वेव्ज असतात, it is a longitudinal waves असतात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, साऊंड ट्रॅव्हल करायला काय लागत असतं? तर साऊंड ट्रॅव्हल करायला मीडियम लागत असतं. फॉर एक्झाम्पल, आपण एक लोखंडाचा बार घेतला किंवा लोखंडाचं किंवा लाकडाचं लाकडाचा एक ओंडका घेतला, तर त्याच्यामध्ये सुद्धा साऊंड ट्रॅव्हल होतो. म्हणजे त्याच्यामधले जे पार्टिकल्स आहे, हा पहिला पार्टिकल काय होतो, पहिले व्हायब्रेट व्हायला सुरुवात करतो, मग तो त्याची एनर्जी दुसऱ्या पार्टिकलला, मग तिसऱ्या पार्टिकलला, मग चौथ्या, पाचव्या, सहाव्या असे जे पार्टिकल्स आहेत ते व्हायब्रेट व्हायला सुरुवात होत असते आणि मग तो साऊंड काय होत असतो, त्या सॉलिड पोर्शन मधून काय होत असतो, ट्रॅव्हल करत असतो. मग तुम्ही लिहू शकता due to vibration, due to vibrations sound travel. Okay, sound travel. आणि मग फोर्थ पॉइंट मध्ये काय लिहिणार तुम्ही, it requires solid medium. Okay, it requires solid medium to travel the soil, to travel the sound. म्हणजे मी किती छान उत्तर तुम्हाला लिहिलेलं आहे की तुम्हाला इन शॉर्ट मी गिव्ह रिझनच लिहून दिलेलं आहे की sound does not travel through vacuum. म्हणजे तुमचा जो आवाज आहे तो व्हॅक्युम, तुम्ही तिथे एक घंटीचा एक्सपेरिमेंट पण केला असेल सेव्हन स्टँडर्डला की तुम्हाला एक जार दिलेला आहे, त्याच्यामध्ये काय केलेली आहे, ती घंटी ठेवलेली आहे. जसं जसं आपण त्या जारमधून व्हॅक्युम पंपच्या साहाय्याने हवा काढून घेतो तसं तसं त्या घंटीचा जो आवाज आहे, त्या घुंगरांचा आवाज कमी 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 होत जातो आणि शेवटी तो पूर्ण आवाज बंद होतो. आणि ज्यावेळेस आपण त्याच्यातून ऑक्सिजन पास करायला सुरुवात होतो तसं तसं तो जो घुंगरांचा आवाज आहे किंवा त्या घंटीचा आवाज आहे तो वाढून वाढत असतो. म्हणजे जर व्हॅक्युम क्रिएट केला तर आवाज बिलकुल ट्रॅव्हल होत नाही. म्हणून sound does not travel through vacuum पहिलं रिझन तुम्ही लिहायचं आहे. तुमच्या समोर आहे. काय करणार? Sound waves are longitudinal waves हे लिहिणार. नंतर कशामुळे साऊंड होतो? Due to vibration sound travels. त्यानंतर it required solid medium किंवा कुठलाही मीडियम, इथे सॉलिडच लिहिलं पाहिजे नाही, it requires any material medium. सॉलिडच्या ऐवजी तुम्ही इथे मटेरियल हा शब्द वापरला तरी चालणार आहे. Material medium to travel the sound and hence sound does not travel through a vacuum. Vacuum मधून अशामुळे साऊंड जात नाही. अशा पद्धतीने ही फिल इन the blanks तुम्हाला इथे एक्सप्लेन करायची आहे. Okay, let's move to the next fill in the blanks. Student, next fill in the blanks तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात बघा नेक्स्ट फिल इन the blank मध्ये, the velocity of sound in steel is dash dash than the velocity of sound in water. म्हणजे आता हे आपण ऑलरेडी शिकलेलो आहोत की जे सॉलिड असतात त्या सॉलिड मधून साऊंडची व्हेलॉसिटी सगळ्यात जास्त असते. हं, त्याच्यानंतर काय असते? नंतर लिक्विडमध्ये असते आणि त्याच्यानंतर सग काय असते? गॅसेसमध्ये. म्हणजे गॅसेसमध्ये सगळ्यात कमी काय असते? साऊंड कमी व्हेलॉसिटीचा काय होत असतो? ट्रॅव्हल होत असतो. तुम्ही बघा मोबाईल मधून येणारा आवाज, तोच तुम्ही पाण्यात टाकल्यानंतर त्याच्यातून येणारा आवाज किंवा डायरेक्टली. सो सॉलिड मधून जो साऊंड आहे तो सगळ्यात जास्त त्याची व्हेलॉसिटी काय असते? हायेस्ट असते. मग तुम्हाला फिल इन the blanks मध्ये काय दिले आहे? The velocity of sound in steel is, मग काय येणार आहे तिथे? Greater than, greater than velocity of sound in water. हे पूर्ण वाक्यात लिहायचं. मी तुम्हाला डायरेक्टली आन्सर लिहून दिलेला आहे. ग्रेटर दॅन पासून आन्सर इथपासून आहे. पुढचं वाक्य पण तुम्ही लिहायचं आहे. हे बीच फर्स्ट तुम्ही हे लिहिणार आहात. म्हणजे असे चार पॉईंट लिहावे लागणार आहे. मग का रे की वॉटरमध्ये जी स्टीलची व्हेलॉसिटी आहे, साऊंडची व्हेलॉसिटी आहे, ती स्टीलमध्ये का असते? ग्रेटर असते दॅन इन वॉटर. वॉटरपेक्षा काय असते? ग्रेटर असते. का असते? Because the velocity of solid is always greater than liquid. Okay, हे रिझन आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे रिझन तुमच्यासमोर आहे. The velocity the because the velocity of sound in solid is always greater than, हे प्रिन्सिपल आहे, हे स्टँडर्ड आहे, ठरलेलं आहे. ओके, लिक्विड. देअरफोर, देअरफोर पुन्हा प्रश्न लिहून काढायचा. Therefore the velocity of sound in steel, हे पूर्ण वाक्यात लिहावं लागणार आहे.
काही केलेलं नाही बघा, किती सिंपल आहे. पहिल्या पॉइंटमध्ये पण प्रश्न लिहून काढला, दुसऱ्या पॉइंटमध्ये पण प्रश्न लिहून काढला, देअरफोर लिहून. फक्त इथे ग्रेटरला काय केलं, अंडरलाईन केलं. फक्त दुसऱ्या पॉइंटमध्ये काय लिहिलं आपण, because the velocity of sound in solid is always greater than liquid, हे सेंटेन्स लिहायचं आहे. आणि म्हणून स्टील मधला जी वेलॉसिटी आहे साऊंडची ती ग्रेटर असणार आहे कशापेक्षा, liquid liquid sound in water, म्हणजे जो वॉटरमधला साऊंड आहे त्याच्यापेक्षा. ठीक आहे, सिम्पल क्वेश्चन होता. Let's move to the next question. Student, third fill in the blanks तुमच्यासमोर आहे. काय आहे तुमची third fill in the blanks? बघा काय म्हणतात ते, the incident of dash dash in a daily life shows that the velocity of sound is lesser than the velocity of light. आपल्या डेली लाईफ मधला कुठला इन्सिडेंट जो आपल्याला सांगतो की की जो तुमचं साऊंड आहे, तुमचा जो ध्वनी आहे, ध्वनीचा वेग हा प्रकाशाच्या वेगापेक्षा कमी आहे. म्हणजे कुठला रे, लाइटनिंग, म्हणजे आकाशामध्ये जी वीज चमकते त्याच्यातून आपल्याला कळत असते. आता आकाशामध्ये वीज चमकते म्हणजे काय होत असतं रे, आकाशामध्ये ज्यावेळेस वीज चमकते पहिले आपल्याला तो प्रकाश दिसत असतो आणि मग त्या वीज कडकडल्याचा आवाज येत असतो. कारण जो साऊंड आहे, because the speed of sound is three into ten raise to eight meter per second आहे आणि तुमचा स्पीड ऑफ साऊंड किती आहे, three hundred and forty meters per second आहे. म्हणजे तुमचा जो स्पीड ऑफ लाईट आहे तो three hundred and three into ten raise to six times greater आहे कशापेक्षा, स्पीड ऑफ साऊंडपेक्षा. म्हणून तुम्हाला पहिले प्रकाश दिसतो आणि मग लाईटचा लाईटनिंगचा काय होत असतो, वीज कडकडल्याचा आवाज येत असतो. पहिले प्रकाश दिसतो डोळ्यांना कारण त्याचा स्पीड जास्त आहे. मग आन्सर कसं लिहिणार, फिल इन the blanks मध्ये तुम्ही लिहिणार आहात. Okay, at the time of lightning, answer कसं लिहिणार बघा, both sound and light produce, प्रकाश पण तयार होतो आणि आवाज पण तयार होत असतो. But we see light first, then hear the sound of lightning. म्हणजे आपण पहिले प्रकाशाला पाहतो आणि मग त्याचा आवाज येत असतो. का त्याला reason, because the speed of light is greater than the speed of sound. किंवा वेलॉसिटी लिहा, स्पीड किंवा velocity, speed or velocity, speed of light किती ते पण सांगितलं तुम्हाला, ग्रेटर Sound. आणि फोर्थ फिफ्थ पॉईंटमध्ये देअरफोर लिहायचं आणि पूर्ण प्रश्न जो आहे वरती दिसतो तुम्हाला तो प्रश्न बस तसंच तसं परत लिहून काढायचा आहे क्वेश्चन आणि फिल इन the blanks लाईटनिंगच्या खाली अंडरलाईन करायचे. आलं लक्षात? अशा पद्धतीने आपला third fill in the blank झालेली आहे. जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल की लाईटचा स्पीड किती आहे, तर लाईटचा स्पीड सगळ्यांना माहिती पाहिजे, three into ten raise to eight meter per second. आणि तुम्हाला जर साऊंडचा स्पीड कोणाला माहिती पाहिजे तर तो आहे तुमचा three hundred and forty meter per second. हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, जनरल नॉलेजचा क्वेश्चन आहे. ठीक आहे, okay, let's move to the next fill in the blanks. Student, ही आहे तुमची fourth fill in the blanks, म्हणजे last fill in the blanks आहे. पण हे आपल्याला साध्या सुद्धा फिल इन the blanks नाही, आपल्याला त्या फिल इन the blanks तुम्हाला गिव्ह रिझन सारख्या एक्सप्लेन करावं लागतं, चार चार कारणं लिहावे लागतात. पण मग त्याच्यामुळे तुमचं गिव्ह रिझनही क्लिअर होतं आणि फिल इन the ब्लँक्सचे फुल मार्क्स पण तुम्हाला इथे मिळणार आहे. चौथी फिल इन the blanks तुमच्यासमोर आहे. To discover a sunken or ships or object deep inside the sea dash dash technology is use. म्हणजे बघा, अंडर वॉटरमध्ये जे जहाज असतात, पाणबुडे असतात, त्यांचं डिस्टन्स किती आहे, ते पाणबुडे आहे, त्यांचं स्पीड काय आहे, हे काढण्यासाठी कुठली सिस्टीम वापरत असणार आहे? Sonar system. Okay, sonar system. मग पहिल्या पॉईंटमध्ये सोनार हे त्याचं फिल इन the ब्लँकचा आन्सर आहे ते लिहिणार आहे. मग दुसऱ्या पॉईंटमध्ये आपण सोनारचा फुल फॉर्म आपल्याला माहिती पाहिजे. सोनारचा फुल फॉर्म काय आहे? Sound, S O S O U N D sound, आणि एन म्हणजे navigation, sound navigation and A म्हणजे अँड. आता सगळ्यात पहिले आपण त्याचा फुल फॉर्म लिहिणार आहोत साऊंडचा, साऊंड नेव्हिगेशन अँड रेंजिंग. हा काय आहे त्याचा फुल फॉर्म आहे, रेंजिंग. हो, म्हणजे ह्या सिस्टीमचा sound navigation and ranging system is use is use कशासाठी वापरतात रे खाली? To find the distance of object. खालचे जे पाणबुडे आहे त्यांचं पा जमिनी पाण्यापासून जमिनीपर्यंत जे अंतर आहे ते काढण्यासाठी, to find the distance of an object of an object and speed of object, speed of object, speed of underwater object लिहूया, under water object, water object. आता हे कशाने डिटरमाइन करत असेल रे? तुम्ही सातवीला शिकले असाल साऊंड या लेसनमध्ये, कुठले? Ultrasonic sound is use to determining the position of the ships वगैरे. हं, अल्ट्रासॉनिक साऊंडचा आपण यूज करत असतो. नंतर आईच्या पोटामधले जे गर्भ आहे ते गर्भाचं स्थान कसं आहे, त्याला काही आजार नाही ना, ह्याच्यासाठी वापरतात. त्याच्यानंतर मेटलॉर्जीच्या फील्डमध्ये सुद्धा ह्या तुमच्या सोनोग्राफीच्या फील्डमध्ये ह्या सोनार सिस्टीमचा उपयोग होत असतो. नंतर पाणबुडे जे आहे ते कुठपर्यंत आहे, त्यांचं डिस्टन्स काय, याच्यासाठी ह्या अल्ट्रासॉनिक साऊंडचा यूज करत असतो. ठीक आहे, अल्ट्रासॉनिक साऊंड अजून तुमचं जे बॅट आहे हे सगळं सातवीला शिकलेलं आहोत. ठीक आहे, सो इथे it it determines with the help of ultrasonic sound.
हे असे आन्सर मस्त लिहायचे. Ultrasonic sound. आता अल्ट्रासॉनिक साऊंडच्या साहाय्याने कशा पद्धतीने डिटरमाइन करतात रे? जे ट्रान्समीटर असतं, म्हणजे वरतून हे तुमचं जहाज आहे, हे तुमचं काय आहे इथे, हे तुमचं काय आहे, जहाज आहे. समजा हे तुमचं काय आहे, जहाज आहे. या जहाजाहून काय करतात, हं हे तुमचं पाणी आहे, हा माणूस बसलेला आहे एक, हा समजायचं. इथून काय करतात, अल्ट्रासॉनिक साऊंड असा इथे पास करत असतो, तो जाऊन ट्रान्समीटर कडून पास होतो. मग तो ट्रान्समीटर जाऊन इथे, तो अल्ट्रासॉनिक जाऊन इथे आदळतो, आदळल्यानंतर तो पुन्हा रिव्हर्स होतो आणि त्याच्यावरून त्याचे जे डिस्टन्स आहे ते काढता येतं, त्याचा स्पीड, सगळ्या गोष्टी ह्या काढ काढता येत असतात अल्ट्रासॉनिक साऊंडवरून. येतं लक्षात? काय लिहिणार आहात तुम्ही पुढे? Sound transmitted by transmitted. आता तुम्ही म्हणाल टीचर फार मोठी मोठी उत्तर आहे, पण मग हे आपल्याला गिव्ह रिझनसाठी गिव्ह रिझन टाईप लिहितोय आपण. By transmitter get reflected back object back by the object in the by the object in the sea. समुद्राखाली किंवा काही जे ऑब्जेक्ट असेल, होडी असेल, पाणबुडे असेल, काही जे असेल, वरतून साऊंड ट्रॅ पाठवला जातो आणि तो त्या ऑब्जेक्टला जाऊन धडकतो. हं समजा खाली काहीतरी पाणबुडे डायव्हर्स गेलेले आहे, त्यांना जाऊन तो धडकतो आणि धडकल्यानंतर मग ते कुठल्या पोझिशनला आहे ते आपल्याला कळत असतं. Sound tra transmitted by transmitter get reflected back by the tra object, हे ऑब्जेक्ट होत असतं. आणि त्याच्यानंतर due to this we comes to know comes to know the position, the speed, speed, the position, speed and distance of an object, of an object. आणि याच्यामुळे आपल्याला ते सगळं माहिती होत असतं. आणि लास्ट पॉईंटमध्ये देअरफोर किंवा हेन्स लिहा आणि पूर्ण प्रश्न तसाच तसा लिहून काढा, डॅश करू नका. ठीक आहे. सो अशा पद्धतीने चारही फिल इन the blanks आपण छानपैकी डिटेलमध्ये तुम्हाला समजावून सांगितलेले आहे. Let's move to the next question. Okay student, आपण बघतो आहोत आपला second question, explain with a scientific reasons, म्हणजे आपल्याला शास्त्रीय कारणे द्या, स्पष्ट करायचं आहे. तीन आपल्याला गिव्ह रिझन इथे दिलेला आहे. पहिला जो क्वेश्चन आहे, पहिला क्वेश्चन तुमच्यासमोर आहे, the roof of movie theatres and the conference hall is curve. तुम्ही बघा कधी मूवी थिएटरमध्ये गेलेले आहात, कॉन्फरन्स हॉलमध्ये गेलेले आहे, त्यांचे जे वरचे जे सिलिंग असतात, म्हणजे वरचे जे छत असतात, ते नेहमी कर्व शेपचे का असतात? का असणार आहे? तुमच्या मनात काय विचार येतोय? हं, तर सगळ्यात महत्वाचं तुम्हाला याचं गिव्ह रिझन लिहायचंय. गिव्ह रिझन लिहिण्यासाठी पहिलं तर एकदम सिम्पल आहे. पहिलं काय करायचं, जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन ॲज it is लिहून लिहून काढायचा आहे किंवा शेवटी हेन्स लिहिलं तरी चालणार आहे. ठीक आहे. तर सगळ्यात महत्वाचं ते जे कॉन्फरन्स हॉल आहे किंवा तुमचे जे मूव्ही थिएटर आहे त्याचे जे सिलिंग्ज आहे ते कर्व असल्यामुळे काय होत असतं, रिव्हायब्रेशन ऑफ the sound जे आहे, सगळे जे ऑडियन्स बसलेले आहेत पिक्चर बघण्यासाठी, मूव्ही बघण्यासाठी किंवा कॉन्फरन्स हॉलमध्ये जे कोणी मीटिंगला बसलेले आहे त्यांना इक्वल क्वालिटीचा जो साऊंड आहे तो सगळ्या ऑडियन्सपर्यंत ऐकायला जावा म्हणून ते शेप काय असतात, कर्व असतात. समजा ते शेप जर कर्व नसते तर इको तयार झाला असता, जो साऊंड आहे तो परत परत रिपीट झाला असते, काही जो वक्ता काय बोलतो त्याच्यातले अर्धे वाक्य गायब झाले असते, साऊंड लॉस झाला असता. त्याच्यामुळे त्यांचे जे कर्व सरफेस असतात कोणाचे, तुमचे मूव्ही थिएटर मूव्ही थिएटर जे आहे त्याचे वरचे जे छत असतात किंवा तुमचे कॉन्फरन्स हॉल आहे त्याचा जो वरचा छत असतो तो काय असतो, कर्व शेप असतो. ठीक आहे, चला लिहून काढूया. The roof of movie theatres काय आहे रे अजून, and a conference hall is curve so that, का रे सो that आपण त्याचं रिझन लिहिणार आहोत सेकंड पॉइंट मध्ये. ओके, काय लिहिणार, the sound after reflecting from ceiling it can reach all parts of hall or theaters theaters uniformly. Okay, म्हणजे तुमच्या थिएटरमध्ये किंवा तुमच्या कॉन्फरन्स रूममध्ये जो काही आवाज प्रोड्यूस झाला तो वरती सिलिंगला जाऊन तो काय होणार, रिफ्लेक्ट होणार. रिफ्लेक्ट झाला कर्व सरफेस असल्यामुळे, कर्व सरफेस असल्यामुळे तो रिफ्लेक्ट होऊन परत काय येणार, खाली येणार आणि सगळीकडे सेम युनिफॉर्मली सगळ्या ऑडियन्सपर्यंत सेम युनिफॉर्मली पोहोचणार आहे. आता पुढच्या याच्यामध्ये एक लिहा, if if the surface surface are not curve, काय होणार आहे, not curve, there is there is echo production, hmm? There is echo, there is sound loss, echo production, sound loss and reverberation, म्हणजे तेच ते साऊंड परत येणार रिपीट.
Of sound after after reflection, हे सगळे परिणाम होणार आहे. देअरफोर, आणि फोर तुम्ही लिहायचं तर लिहा, नाही तर आता वरती ऑलरेडी लिहिलेलं आहे, दोन दोन वेळा आपला प्रश्न लिहून होईल. देअरफोर म्हणून त्याचे जे सरफेस असतात तो काय असतो? कर्व असतो. कॉन्फरन्स हॉल किंवा तुम्ही तुमचे जे मूव्ही थिएटर आहे, आता काय करा, कधी थिएटर पाहिलं, थिएटरमध्ये पिक्चर पाहायला गेले किंवा एखाद्या कॉन्फरन्स हॉलमध्ये बघा बरं त्यांचे सरफेस कर्व आहे की नाही. हं, कशासाठी कर्व असतात हे I think तुम्हाला रिझन कळलं असेल. Let's move to the next scientific reason. Next give reason तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात? The intensity of reverberation is a higher in close and empty house. तुम्ही कधी पण एखाद्या रिकाम्या घरी, रिकामी रूम आहे ज्याच्यामध्ये फर्निचर नाही, कर्टन नाही, काहीही सामान नाही, अशा घरामध्ये तुम्ही गेले असाल आणि बोलले असाल तर तुम्हाला काय मिळेल? तुमचा जो आवाज आवाज आहे तो आपल्याला रिव्हर्बेशन म्हणजे रिपीट ऐकायला मिळेल किंवा इको तयार होताना दिसेल. काय रे असं का होत असतं? याच्यामधलं पहिले सायंटिफिक रिझन समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपण आपली रूम असते आपल्या किंवा हॉल असतं, त्या हॉलमध्ये काय असतं? सोफा असतं, फर्निचर असतात, कर्टन्स असतात, अजून खूप साऱ्या गोष्टी असतात की जे आपण बोलल्यानंतर जो साऊंड आहे तो साऊंड काय करत असतात? ॲब्सॉर्ब करून घेत असतात. त्याच्यामुळे आपल्याला रिव्हर्बेशन, इको वगैरे तिथे प्रोड्यूस होत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही एम्प्टी हाऊसमध्ये किंवा एखाद्या रिकाम्या घरामध्ये, रिकाम्या खोलीमध्ये जातात, तिथे साऊंड ॲब्सॉर्ब करणारे फर्निचर, कर्टन हे कुठलेही पदार्थ नसतात. त्याच्यामुळे तुम्हाला तिथे इंटेन्सिटी आहे, साऊंडची जी इंटेन्सिटी आहे ती एम्प्टी हाऊसमध्ये तुम्हाला जास्त रिव्हर्बेशन जे आहे ते ऐकायला मिळत असते. हे झालं क्रिस्टल क्लिअर, लक्षात आलं तुमच्या? आता हेच आपल्याला काय करायचं, शब्दामध्ये मांडायचं आहे. ओके, मग फर्स्ट पॉइंटमध्ये काय लिहिणार आहात? In empty house, in empty house आपल्या शब्दात लिहायचंय, there is no sound absorbing material. Okay, sound absorbing material, materials. मग आता साऊंड ॲब्सॉर्बिंग मटेरियल्स काही पण लिहू शकतात, लाईक सोफा, फर्निचर. हा, फर्निचर काही पण असू शकतं ना, तुमचे कप कबर्ड्स वगैरे आहेत, ऑर कर्टन्स एक्सेट्रा एक्सेट्रा. तुम्हाला काय जे लिहायचं, फ्रीज, रेफ्रिजरेटर, काय काय लिहायचं असेल ते तुम्ही लिहू शकतात. ओके, आणि त्याच्यामध्ये काय होत असतं, सगळ्यात महत्त्वाचं मल्टिपल रिफ्लेक्शन होत नाही. हा, जे तुमचं जर समजा साऊंड आहे आपण प्रोड्यूस केला तो मल्टिपल रिफ्लेक्शन होतो. जर सोफा असेल, तुमचे कर्टन्स असेल, तुमचा फ्रीज असेल, याच्यामुळे मल्टिपल मल्टिपल रिफ्लेक्शन होत असतं आणि तुमची जी इंटेन्सिटी आहे ती साऊंडची वाढत नाही. If the rooms are empty, rooms are empty, जर रूम तुमची एम्प्टी आहे, the sound does not escape from the room. The sound does not escape म्हणजे तो बाहेरच पडू शकत नाही. एस्केप फ्रॉम रूम, रूम मधून तो बाहेरच पडू शकत नाही कारण मल्टिपल रिफ्लेक्शन होत नाहीये. ओके, थर्ड पॉइंटमध्ये काय लिहिणार? मल्टिपल रिफ्लेक्शनचा तुम्ही पॉइंट लिहिणार आहात. देअरफोर मग काय होणार आहे, आपला जो रूम आहे ती एम्प्टी असल्यामुळे आपला जो आवाज आहे तो काय होणार आहे, मल्टिपल रिफ्लेक्शन तिथे होणार आहे आणि तोच आवाज आपल्याला इकोसारखा परत रिव्हर्बेशन तिथे होणार आहे आणि त्याची इंटेन्सिटी काय होणार आहे तुमच्या आवाजाची वाढणार वाढणार आहे. Therefore it the sound the sound suffers म्हणा किंवा फॉर्म्स म्हणा, suffers multiple reflection multiple reflection causes reverberation of sound. Multiple reflection होऊन रिव्हर्बेशन ऑफ साऊंड म्हणजे ते साऊंड जे आहे ते परत परत काय होणार आहे आपल्याला रिपीटली ऐकायला येणार आहे किंवा इको प्रोडक्शन तिथे होणार आहे. चौथ्या पॉईंटमध्ये तुम्ही काय लिहिणार आहात, देअरफोर लिहायचं आणि क्वेश्चन लिहायचं आहे. Therefore the intensity of reverberation of the sound is greater in a close or empty space. सगळ्यात महत्त्वाचं, empty house there is no sound absorbing material. Empty हाऊसमध्ये काहीच नसतं, फर्निचर, सोफा, कर्टन काही नसतं. नंतर if in the rooms if the rooms are empty the sound does not escape from the room. Empty असल्यामुळे तो बाहेर जाऊ शकत नाही. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मल्टिपल रिफ्लेक्शन होत असतं. Multiple reflection of the sound म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा हा शब्द तुमच्या उत्तरामध्ये आला पाहिजे. हा प्रश्न हा उत्तरामध्ये आला नाही तर तुमचा आन्सर पैकीच्या पैकी मार्क मिळणार नाही. मल्टिपल रिफ्लेक्शन झाल्यामुळे आपल्याला रिव्हर्बेशन ऑफ the sound हे ऐकायला येत असतं, त्याच्यामुळे साऊंडची इंटेन्सिटी काय असते तुमची एक्स्ट्रा असते. देअरफोर इथे डॅश नका करू, प्रश्न प्रश्न पुन्हा एकदा लिहून काढायचा आहे. सो अशा पद्धतीने आपण सेकंड गिव्ह रिझन इथे बघितलं आहे. Let's move to the third give reason. Student, last आपलं गिव्ह रिझन आहे, काय दिलेलं आहे, we cannot hear the echo produce in the classroom. आपल्या क्लासरूममध्ये आपल्याला इको का ऐकायला येत नाही रे? हं सगळ्यात महत्वाचं, आपण आपल्या क्लासरूममध्ये किती गप्पा मारत असतो, शिक्षक आपल्याला शिकवत असतात, तरी आपल्याला इको का ऐकू ऐकायला येत नाही? तर सगळ्यात महत्वाचं, इको प्रोडक्शनसाठी काय लागत असतं तुमचं, म्हणजे सो सोर्सेस ऑफ साऊंड. म्हणजे समजा मी टीचर आहे, मी तुम्हाला शिकवते आहे, माझ्या तोंडातून जो आवाज बाहेर पडतो तो जो जाऊन आहे तो रिफ्लेक्ट होऊन त्या भिंतीवर जाऊन तो आदळणार आणि आदळणार आदळून आल्यानंतर मग तुम्हाला तो इको प्रोड्यूस. पण त्याच्यासाठी एक स्पेसिफिक कंडिशन आहे की जे ट्वेंटी टू डिग्री सेल्सिअस जे टेम्परेचर आहे तेवढं लागतं की नॉर्मल जर आपल्याला इको प्रोड्यूस म्हणजे तुम्हाला जर इको ऐकायचं असेल, नॉर्मल टेम्परेचरला तुम्हाला इको ऐकायचा असेल तर म्हणजे काय करणार आहे, मी सोर्स ऑफ साऊंड आहे, मी सोर्स ऑफ साऊंड आहे, मी टीचर आहे, माझ्यापासून निघाला जो आवाज आहे तो समोरची भिंतीवरती जाऊन आदळणार आणि मग मला इको ऐकायला येणार. मग ते माझं अंतर आणि त्या सोर्स ऑफ साऊंड आहे मी, आणि पुढचा जो वॉल आहे, ऑब्स्टॅकल आहे, त्याचं अंतर कमीत कमी सेव्हन्टीन पॉईंट टू मीटर पाहिजे. किती? कमीत कमी सेव्हन्टीन पॉईंट. आणि आपल्या वर्ग रूम खोल्यांमध्ये एवढं अंतर नसतं, अगदी क्लोज असतात. अगदी शेवटचा जो बेंच असतो तो भिंतीला टेकलेला असतो. म्हणजे त्याच्यामुळे काय होत असतो, इको जरी प्रोड्यूस झाला तरी मुलांना ऐकायला येत नाही. म्हणजे कमीत कमी हे डिस्टन्स जे सेव्हन्टीन पॉईंट टू मीटर नसल्यामुळे तो इको हा आपल्या रूम क्लासरूममध्ये ऐकायला येत नाही. ठीक आहे. सो फर्स्ट पॉईंटमध्ये तुम्ही लिहिणार आहात the temperature of surrounding. तुमच्या सराउंडिंगचं टेम्परेचर कसं आहे, थंड हवामान आहे की आर्द्र आहे की ह्युमिड आहे, खूप ड्राय आहे, खूप उष्णता आहे, त्याच्यावरती पण डिपेंड असतो echo production. The production of echo depends on the temperature of surrounding. अजून कशावरती? It is also depend on, सगळ्यात महत्वाचं, source of sound and obstacle. Obstacles म्हणजे समोरचा सरफेस. ठीक आहे, फर्स्ट पॉईंट समजला. Second point, it is also depend on the distance पाहिजे होतं बरं का इथे. टाका ह्या distance of source of sound and obstacle. To to hear echo at twenty two degree centigrade, म्हणजे नॉर्मल आपल्याला घ्यायचं आहे echo. The minimum distance, minimum distance कशामधलं रे? सोर्स ऑफ साऊंड म्हणजे कोण? मी आणि ती समोरची भिंत यांच्यामधलं अंतर किती पाहिजे? Seventeen point two meter. To hear echo at twenty two degree Celsius, the minimum distance between the source of sound, teacher ते भिंत याचं अंतर किती पाहिजे, and obstacle is seventeen point two meter. एवढं डिस्टन्स पाहिजे, पण जनरली तेवढं नसतं, म्हणून आपल्याला इको ऐकायला येत नाही. ओके, चौथं, but in the classroom classroom this distance distance is less than seventeen point two meter. This distance is less than seventeen point two meter पेक्षा हे डिस्टन्स काय असतं तुमचं? लेस असतं. And ceiling is not so high. तुमचं जे छत आहे वरचं डायरेक्ट खूप वरती असतं का नाही, एकदम खाली असतं, टेकलेलं असतं, हाय, आणि म्हणून ते इको प्रोडक्शन होत नाही. आणि मग चौथ्या लास्टच्या पॉईंटला काढणार देअरफोर लिहिणार आणि प्रश्न लिहून काढणार परत. बरोबर, किती सुंदर पाच पॉईंट आपल्याला इथे मिळालेले आहे.
अं, द-, पहिले काय लिहिलं तुम्ही, इको प्रोडक्शनसाठी दोन गोष्टी गरज-, गरजेचं असतं, एक टेम्परेचर गरजेचं असतं आणि distance between source of sound and the obstacle हे गरजेचं असतं. मिनिमम ट्वेंटी टू डिग्रीला मिनिमम डिस्टन्स पाहि-, किती पाहिजे, सोर्स ऑफ साऊंड म्हणजे मी आणि ती समोरची भिंत सतरा पॉईंट दोन मीटर एवढं अंतर पाहिजे, परंतु क्लासरूममध्ये हे डिस्टन्स सतरा पॉईंट दोन पेक्षा कमी असतं आणि म्हणून आणि सिलिंग पण जास्त हाय नसतात आणि म्हणून इको प्रोडक्शन होत नाही क्लासरूममध्ये. ओके, सो अशा पद्धतीने आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन नंबर वन आणि टू अगदी डिटेलमध्ये क्लिअर केलेला आहे. तुम्हाला अगदी पॉईंटच्या पॉईंट मी समजावून सांगितलं आहे, उत्तर कसे लिहायचे, हं, आपल्या मनाने आपल्याला तयार करायचे, डायरेक्ट पाठ नाही करायचे, रट्टा नाही मारायचे, अशा पद्धतीने आपल्या मनाने लक्षात ठेवायचे आहे. तुम्हाला शंभर टक्के पेपरला याचा उपयोग होईल याची माझी खात्री आहे. आणि क-, तुमचे काही अडचणी असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया पुढच्या प्रश्नांसह पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.